नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखाद्या स्त्रीला पुरुष आवडतो तेव्हा तुम्हाला हे संकेत तिच्याकडून नक्कीच मिळतात. मित्रांनो, आपण थोडक्यात जाणून घेऊया असे कोणते ते संकेत आहेत. चला वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. कम्फर्टेबिलिटी. मित्रांनो, जेव्हा कोणताही पुरुष पहिल्याच भेटीत महिलेला आवडतो तेव्हा ती त्या पुरुषाबरोबर कम्फर्टेबल फील करते, म्हणजे तिला कोणतीही भीती राहत नाही किंवा त्या पुरुषासोबत कोणतीही तिला शंका वाटत नाही. मित्रांनो, असं तुमच्यासोबत होत असेल तर ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. कौतुक, तुमचं कौतुक करणे, तुम तुम्हाला मान सन्मान देणे. मित्रांनो बघा, पहिल्याच भेटीत जर एखादं तुमच्या कौतुकाचं पूल बांधत असेल किंवा ड्रेसचं कौतुक असेल, तुमच्या बॉडीचं कौतुक असेल तर मित्रांनो यावरती त्या सम तुम्ही समजू शकता की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. तुमच्या पर्सनल लाईफबद्दल किंवा जीवनाबद्दल विचारणे. जेव्हा पहिल्या भेटीत तुम्हाला कोणी तुमच्या पर्सनल आयुष्याबद्दल विचारत असेल तर समजून जा ती तुमच्यावरती फिदा आहे. तेव्हाच तर तुम्ही पहिल्या भेटीत तुम्ही एकमेकांबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करत असता. मित्रांनो, आता चौथी म्हणजे टच करण्याचा प्रयत्न. जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला पसंत करते तेव्हा ती टच करण्याचा प्रयत्न करते, काही ना काही कारणानं तुम्हाला टच करेल, तुमच्या जवळ येईल, तेव्हा मित्रांनो समजून जा ती तुम्हाला पसंत करत आहे. मित्रांनो, आता पाचवं म्हणजे हसणे. जेव्हा व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होत असते तेव्हा ती तुम्हाला भेटताच तिच्या चेहऱ्यावर वेगळी स्माईल असते, एक वेगळी चमक तुम्हाला पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आलं की मित्रांनो तेव्हा समजून जा हा पण एक इशारा आहे की समोरची व्यक्ती तुमच्यावरती फिदा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असे चॅनलशी कनेक्ट राहा.